आपण देखील रामशास्त्री प्रभुणे बाण्याचा विजय आहे असं, म्हणजे आपण देखील अगदी रामशास्त्री प्रभुणे यांच्याप्रमाणे काम केलं आणि त्यावेळेस आपण निर्णय दिला. आणि काही लोकांनी तर, वकील तर आले, पण काही लोकांनी एवढे आरोप केले आपल्यावर, काही त्यातले प्रवक्ते होते, काही विश्व प्रवक्ते होते, काही कुठले कुठले होते, काही भोंगे होते, सगळ्यांनीच आरोप केले. आणि तरीसुद्धा आपण संयम ठेवला, आपण कोणाला घाबरला नाहीत. म्हणून मी एकच सांगतो, कर नाही त्याला डर, त्याला नाही डर, कर नाही त्याला नाही डर, उसका नाम राहुल नार्वेकर. आठवले साहेबांची माझी युती झाली आता. आणि खरं म्हणजे जयंतराव आहेत तर आता मजा आहे. काय जयंतराव बघा, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज बाबा गेले नाही दिसत, सभागृहाच्या बाहेर, सभागृहाच्या नाना वाचले 208. नाही खरं म्हणजे बघा, आता EVM घोटाळा असता तर तुम्ही इथं नसताना, तुम्ही एकदा EVM वर आरोप केले, शपथ घेणार नाही. अरे बाबा तुम्ही असं काय करता? तुमच्याबद्दल.